त्या रेस्ट हाऊसला विजय मानकर, बाबासाहेबांच्या विचाराचा पाईक असलेला, IAS officer असलेला, रिझाईन देऊन त्यांनी कामाला लागला. समाज सुधारला पाहिजे याच्यासाठी. कार्यक्रम संपल्याच्या नंतर इथल्या रेस्ट हाऊसला मराठ्याच्या लोकांनी त्यांना घेराव घातला. त्याच्यात मराठ्याचे बरेचसे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी त्यांना विचारलं, काय हो मानकर साहेब, बुद्धिस्टांचे एवढे IPS, एवढे IAS, पण आमच्या मराठ्याकडे काय नाही? विद्वत्ता नाही, ज्ञान नाही, पैसा नाही, काय नाही. मग आमच्यातले मराठ्याचे लोक IPS, IAS का नाही होत? तर त्यांनी काय सांगितलं, अजूनही होणार नाही. का होणार नाही? तुमचा आदर्श तुमच्या पुढं जय भवानीचा आदर्श आहे आणि या बुद्धिस्टांच्या पुढं बाबासाहेबाचा आदर्श आहे. जोपर्यंत तुम्ही बाबासाहेबांच्या आदर्शाच्या खाली येणार नाही, आदर्श घेणार नाही, तोपर्यंत होणार नाही. जय भवानीने तर होणारच नाही. आणि म्हणून मातंग समाजाच्या प्रत्येकानं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. बुद्धिस्टांची विहार पण नावाला विहार आहे, संस्कार केंद्र, अभ्यासाचे केंद्र झालेले. पुण्याला, मुंबईला बघा तुम्ही, सतरंजा टाकून अभ्यास करत होते पोरं. बुद्धिस्टांच्या मध्ये एवढे जाणत असलेले लोक आहेत, त्यांनी सतरंजा दिल्या. काही लोकांनी म्हणजे सतरंजीवर बसून बसून किती अभ्यास करतील, त्यांचे गुडघे दुखतील, उठता येणार नाही. खुर्च्या दिल्या, टेबल दिले, पंखे दिले. आज एसी आहे. शुद्ध पाण्याचे प्लांट लोकांनी भेट दिलेले. तपश्चर्या केल्यासारखं बुद्धिस्टांचे पोरं अभ्यास करतायत बाबासाहेबांचा फोटो समोर लावून. सकाळी घरून जेवण करून स्नान करून गेल्याच्या नंतर संध्याकाळीच घरी येतात. या तपश्चर्येमधून IPS.